नेता कोण असतो? ज्याच्या मागे राजकीय घराण्याची मोठी परंपरा असते तो, की जो सामान्य लोकांमधून येतो, तुमच्या आमच्यासारखा संघर्ष करतो आणि तुमचा हक्क मिळवून देतो तो? गडहिंग्लजच्या मातीने असंच एक नेतृत्व घडवलं, ज्यांच्या मागे राजकीय वारसा नव्हता, पण सेवेचा प्रचंड ध्यास होता. ज्यांना पदावरून दूर केलं गेलं, पण लोकांच्या मनातून त्या एक क्षणही दूर होऊ शकल्या नाहीत आणि ज्यांनी विरोधी बाकावर बसूनही सत्ताधाऱ्यांपेक्षाही जास्त विकास निधी खेचून आणण्याची धमक दाखवली. संघर्षातून घडलेलं, लोकांसाठी लढणारं आणि प्रशासनाला धारेवर धरणारं आपलं नेतृत्व, गडहिंग्लजकरांचा बुलंद आवाज, सौ रेश्माताई कांबळे. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना केवळ महिला बचत गट आणि समाजसेवेच्या जोरावर 2006 साली कैलासवासी बाबासाहेब कुपेकर यांच्या आशीर्वादाने त्यांनी नगर परिषदेत पहिलं पाऊल ठेवलं. पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. विरोधकांनी वयाचा मुद्दा उपस्थित केला आणि त्यांना आपलं पद गमवावं लागलं. पण रेश्माताई खचल्या नाहीत. पद असो वा नसो, समाजसेवेचं व्रत त्यांनी अखंड सुरू ठेवलं आणि या संघर्षाचं फळ मिळालं 2016 साली. माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या पुन्हा अधिक ताकदीने नगरसेविका म्हणून निवडून आल्या. त्या बनल्या गडहिंग्लजकरांचा आवाज. नागरिकांचे प्रश्न मग ते कितीही जटिल असोत, त्यांनी तितक्याच प्रखरपणे, अभ्यासपूर्वक आणि निर्भीडपणे सभागृहात मांडले. प्रशासनाला जाब विचारला आणि प्रश्न सोडवण्यासाठी भाग पाडलं. विरोधी पक्षात असताना निधी मिळत नाही ही ओरड आपण नेहमीच ऐकतो, पण रेश्माताईंनी हा समज खोटा ठरवला. प्रभागातील नागरिकांच्या मूलभूत गरजा म्हणजे रस्ते आणि गटर्स यासाठी त्यांनी तब्बल 9 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी खेचून आणला. यात त्यांना मोलाची साथ मिळाली ती आमचे नेते नामदार हसन मुश्रीफ साहेबांची. मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून शासनाची प्रत्येक योजना सर्वसामान्य आणि तळागाळातील माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला. सर्वांसाठी घर हे स्वप्न त्यांनी प्रत्यक्षात आणलं. केंद्र शासनाची प्रधानमंत्री आवास योजना असो किंवा शासनाची रमाई आवास योजना, आज एकट्या भीमनगरमध्ये 150पेक्षाही जास्त कुटुंबांना त्यांच्या हक्काचं घरकुल मंजूर करून देण्यात रेश्माताई यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि इतकंच नाही तर समाजातील निराधार, विधवा, अपंग, वृद्ध माता-पिता अशा गरजू लोकांना आर्थिक आधार देणारी संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ पेन्शन योजना खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवली. गोरगरिबांना दर्जेदार आरोग्य सेवा मिळावी यासाठी महाराष्ट्र शासनाची आयुष्यमान भारत या योजनेतून आरोग्यवर्धिनी केंद्र म्हणजे आपला दवाखाना त्यांनी भीमनगरमध्ये खेचून आणला.
आज इथे रोज शेकडो नागरिकांवर मोफत उपचार केले जातात. फेरीवाल्यांसाठी पंडित दीनदयाल स्वयंरोजगार कर्ज योजना आणि बेरोजगारांसाठी माझा व्यवसाय माझा हक्क या योजनेतून संपूर्ण गडहिंग्लजमध्ये फक्त आपल्याच प्रभागातील युवकांना मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून अनुदान मिळवून देण्याचं काम त्यांनी केलं. तसेच बांधकाम कामगारांसाठी सुरक्षा किट, भोजन, भांडी आणि मुलांसाठी शिष्यवृत्ती देणारी नामदार मुश्रीफ साहेबांची बांधकाम कामगार महामंडळाची योजना त्यांनी घरोघरी पोहोचवली. संकट कोणतंही असो, मग ते कोरोनाचं महाभयंकर संकट असो वा गडहिंग्लजला आलेला महापूर, हाच हक्काचा माणूस सर्वांच्या आधी धावून आला. कोरोना काळात मुश्रीफ साहेबांच्या मदतीने अर्सेनिक अल्बम गोळ्या, सेफ्टी किट, धान्य वाटप असो किंवा महापुरात निराधार कुटुंबांना धान्य आणि मुक्या प्राण्यांना चारा वाटप असो, रेश्माताईंनी आपली माणसं जपली. ज्या बचत गटातून त्या पुढे आल्या त्या महिलांना त्या विसरल्या नाहीत. वेदांत आणि स्वप्नवेल या बचत गटातून महिलांना बचतीची सवय लावली, कर्ज उपलब्ध करून दिली. माऊली महिला विकास सेवा संस्थेतर्फे मेकअप, केक बनवणे, मसाला बनवणे असे प्रशिक्षण देऊन महिलांना स्वावलंबी केलं. आणि नुसतं स्वावलंबी नाही तर झिम्मा फुगडी, उखाणे, होम मिनिस्टर अशा स्पर्धा घेऊन महिलांना चूल आणि मूल या चार भिंतींच्या बाहेर काढून मुख्य प्रवाहात आणलं. आणि हा विकास अजून थांबलेला नाही. ओपन जिम, आकर्षक कमानी, चौका चौकात हायमास्ट आणि सोलर दिवे ही सगळी कामं आज प्रगतीपथावर आहेत. सफाई कर्मचाऱ्यांना हक्काचं घर आणि शासकीय सुट्ट्या मिळवून देण्यासाठी त्यांचा लढा आजही सुरूच आहे.
नमस्कार, मी रेश्मा कांबळे. गेली अनेक वर्षे नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या विकासाचे स्वप्न डोळ्यासमोर ठेवून त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत मी माझे सामाजिक कार्य करत सामाजिक बांधिलकी जपली आहे. मी केलेले काम हीच माझी ओळख आणि पात्रता. तुमच्या प्रश्नासाठी मी तेव्हाही लढले, आताही लढते आणि उद्याही लढत राहीन. तुमचा पाठिंबा आणि विश्वास हीच मला समाजकार्य करण्यासाठी ऊर्जा आणि प्रेरणा देते. असाच विकासाचा ध्यास पुढे सुरू ठेवण्यासाठी तुमच्या पाठबळीची आणि बहुमोल सहकार्याची गरज आहे. गडहिंग्लजच्या सर्वांगीण विकासासाठी मी ग्रामदैवत श्री काळभैरीच्या चरणी नतमस्तक होऊन तुम्हा सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी तुमच्यासमोर येत आहे आणि तो आशीर्वाद, सहकार्य, तुमचे पाठबळ तुम्ही मला द्याल हीच अपेक्षा व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.